आज आपण kadhai paneer बनवण्यासाठी जास्ती मसाल्यांचा उपयोग केलेला नाही. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने kadhai paneer बनवून दाखवलेलं आहे. हे एव्हरीवन, Mamta's All चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण kadhai paneer बनवण्याची अगदी सोपी पद्धत बघणार आहोत. इथे मी 4 कांदे घेतलेले, पण 3 कांदे सफिशियंट होते म्हणून मी 3 कांद्याचाच यूज केलेला. एक कांदा मी यूज केलेला नाही आणि एक शिमला मिरची पण यूज केलेली नाही. शिमला मिरची पण इथे मी 2 घेतलेली, पण मला असं वाटलं की जास्ती क्वांटिटी होईल भाजीची म्हणून मी एकच शिमला मिरचीचा यूज केलेला. भाजी बनवण्यासाठी मी एक शिमला मिरची आणि 2 कांद्यांचा यूज केलेला, त्यांना एकसारख्या आकारामध्ये कट केलेला. आणि त्यानंतर मसाला बनवण्यासाठी मी एक कांदा घेतलेला. जे मी 2 कांदे कट केलेले त्यातले पण मोठे आणि एकदम छोटे पीस निघालेले, तर ते मी भाजीच्या ग्रेव्हीसाठी यूज करणार आहे. चॉपिंग बोर्डवर बघू शकता. आणि एक शिमला मिरची आणि एक कांदा मी काढून ठेवलेला, त्याची मला गरज वाटली नाही कारण भाजीची क्वांटिटी जास्ती झाली असती. आणि हे मीडियम साईजमध्ये कट करायचे कारण हे भाजायचे आहेत आणि यांना मिक्सरमध्ये बारीकच करायचं आहे, त्यामुळे जास्ती बारीक केलेले नाही मी. तर इथे ग्रेव्हीसाठी एक कांदा आणि जे मी भाजीसाठी कट केलेले फ्राय करण्यासाठी त्या पीसमधले छोटे मोठे पीस, एवढीच फक्त मला ग्रेव्ही तयार करायची आहे. आणि त्यानंतर एक टोमॅटो ग्रेव्ही करता. तर हे टोमॅटो तुम्ही कांदा जेव्हा भाजणार त्यामध्ये पण भाजून घेऊ शकता, पण मी इथे चॉपरमध्ये चॉप केलेलं. जास्त क्वांटिटीमध्ये भाजी बनवायची असेल ना तर कांद्याची आणि टोमॅटोची क्वांटिटी वाढवायची आहे. टोमॅटो बारीक केल्यानंतर काय करायचं, पनीर घ्यायचं, पनीरचे पीसेस करायचे. पनीर घेताना फ्रेश पनीर घ्यायचं. पनीर कट करताना इझिली कट करायचं असेल ना तर पनीर अर्धा तास अगोदर फ्रीझरमधनं काढायचं, म्हणजे इझिली कट होईल. आणि त्यानंतर अशा प्रकारे एकसारखं मी कट केलं स्क्वेअरमध्ये, ट्रँगलमध्ये पण कट करू शकता. पनीर फ्राय करत असताना जास्ती तेल घालायचं नाही, मी जास्ती तेल घातलेलं, तर थोडंसं तेल घालायचं आणि त्यामध्ये पनीर फ्राय करायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून पनीरला फ्राय करायचं. शालो फ्राय केलं तरीही चालेल, जास्ती तेल न घालता. तर अशा प्रकारे पनीर फ्राय झालेलं आहे. आणि त्यानंतर शिमला मिरची आणि कांद्याला पण अशा प्रकारेच फ्राय करायचं. पनीर, शिमला मिरची आणि कांदा फ्राय करत असताना तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. हे तुम्ही तुपामध्ये पण फ्राय करू शकता. आणि गॅसची फ्लेम आहे ना फ्राय करत असताना मीडियम ठेवायची, जास्ती हाय करायची नाही आणि स्लो पण ठेवायची नाही. हाय केली तर जळण्याची शक्यता राहील, त्यामुळे मीडियम ठेवायची. आणि त्यानंतर मी यातलं तेल जास्ती झालेलं तर ते मी काढून ठेवलेलं कटोरीमध्ये. आणि त्यानंतर मसाल्यासाठी कांदा, लसूण, आलं, लवंग, मिरी आणि मसाला वेलचीचा यूज केलेला. 7 ते 8 लवंग घेतलेल्या, 7 ते 8 मिरी घेतलेली आणि एक मसाला वेलची. सिंपल पद्धतीने ॲक्च्युली मी भाजी बनवलेली आहे. जर तुम्हाला रिच टेक्स्चर आणायचं असेल भाजीला तर इथे काजूचा वापर करायचा. 5 ते 6 काजूचे पीस घ्यायचे आणि ते पण यामध्ये भाजायचे.
कांदा, लसूण, आलं, मिरी, लवंग, वेलची हे पूर्ण भाजल्यानंतर काय करायचं, जे मी कटोरीमध्ये तेल काढलेलं त्याचाच वापर करणार आहे. तर ते तेल घेतलेलं आणि त्यामध्ये अर्धा चमचा बडीशोप आणि जिरे मिक्स घातलेलं आणि त्यानंतर 2 हिरवी वेलची आणि ॲसोफोटिटा म्हणजे हिंग थोडासा पाव चमचा. हिंग घातल्यामुळे काय होतं, भाजीला टेस्ट पण येईल आणि डायजेस्टिव्ह सिस्टम पण चांगलं राहील, त्यामुळे हिंग जरूर घालावा. आणि त्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक केलेला मसाला आणि चॉपरमध्ये बारीक केलेली टोमॅटोची प्युरी हे पूर्ण मिक्स करायचं. आणि त्यानंतर 2 टेबलस्पून मी इथे खोबऱ्याचा यूज केलेला. खोबरं तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करायचं आहे. आणि हे मसाले पूर्ण तेल सुटेपर्यंत यांना भाजायचं आहे. गॅसची फ्लेम इथे भाजत असताना मंद ठेवायची, मीडियम आणि हाय करायची नाही. मंद गॅसच्या फ्लेमवरती तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे. आणि हो, मसाले भाजत असताना तेलाची क्वांटिटी कमी असेल तर थोडी वाढवायची, म्हणजे मसाले चांगले भाजून होतात. आता तुम्ही बघू शकता इथे तेल सुटलेलं आहे. आता बाकीचे मसाले यामध्ये घालायचे. अर्धा चमचा हळद, 2 चमचा लाल तिखट, लाल मिर्च पावडर. लाल मिरची पावडरची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायची आहे, कारण भाजी किती तिखट हवी आहे त्या पद्धतीने लाल मिरचीचा यूज करायचा आहे. त्यानंतर 1 चमचा धने पावडर आणि 1.5 चमचा मी गरम मसाला घातलेला आहे, किचन किंग मसाला. 1.5 चमचा यासाठी घातलेला आहे कारण चमचा छोटा होता म्हणून मी 1.5 चमचा घातलेला. तसं एकच चमचा घालायचा, पाऊण किंवा 1 चमचा. यांना पण तेल सुटेपर्यंत भाजायचं. थोडीशी 1 मिनिटपर्यंत वाफ काढून घ्यायची वाटल्यास. आणि त्यानंतर आपण जे फ्राय केलेलं शिमला मिरची, कांदा आणि पनीर त्यांना मिक्स करायचं. आणि मी इथे 2 हिरव्या मिरचीचा यूज केलेला, स्लिट करून टाकलेली त्यामध्ये. तर तुम्हाला नको असेल तर स्किप करायचं आहे. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि यांना 1 मिनिटपर्यंत मसाल्यामध्ये फ्राय करायचं. आणि त्यानंतर गरम पाणी घालायचं यामध्ये. मिक्सरच्या पॉटला थोडासा मसाला चिकटलेला होता म्हणून मी थोडंसं पाणी त्यामध्ये, गरम पाणी घातलेलं आहे ॲक्च्युली, आणि विसळून घेतलेलं. एक लक्षात ठेवायचं, भाजीमध्ये आहे ना गरम पाणी घालायचं. गरम गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, भाजीची प्रोसेस कंटिन्यू राहते शिजण्याची. आणि तुम्ही थंड पाण्याचा यूज केला आणि थंड पाणी घालून बघा तुम्ही भाजीची टेस्ट आणि गरम पाणी घालून भाजीच्या टेस्टमध्ये किती फरक पडतो. त्यामुळे गरम पाणी घातलं पाहिजे, थंड पाण्याचा यूज करायचा नाही. आणि त्यानंतर भाजीला 5 मिनिटपर्यंत, 5 ते 7 मिनिटपर्यंत शिजवलेलं. त्यानंतर कसुरी मेथी घातलेली असेल तर कसुरी मेथी घालायची, अदरवाईज स्किप करायची. कोथिंबीर घातलेला, फ्रेश कोथिंबीर. आणि सर्वात शेवटी सर्व करायच्या वेळेस फ्रेश क्रीम असेल तर फ्रेश क्रीम घालायचं. रेसिपी आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. तुमचं एक लाईक मला भरपूर मोटिवेट करतं. सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे kadhai paneer रेडी झालेलं आहे. तर पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये.